मित्रांनो, मुंबईसारख्या शहरांमध्ये घर घेणं खूप कठीण झालंय. किंमत इतकी वाढली आहे की आपल्या budget मध्ये बसत नाही. तर तुमच्यासाठी dombivli सारख्या शहरांमध्ये छोटासा का नाही पण हक्काचा घर आम्ही आणलाय. ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला वन रूम किचन फक्त 9.5 लाखापासून आणि 1 BHK फक्त 14.5 लाखात मिळणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकतात, हॉलमध्ये, किचनमध्ये, टॉयलेट बाथरूममध्ये फुल टाईल्स लावलेले. वन रूम किचनसाठी तुम्हाला 5 लाख रुपये आणि 1 BHK साठी 8 लाख रुपये भरावा लागेल. बाकीचं तुम्हाला 5 वर्षासाठी आम्ही loan करून घेऊ. dombivli स्टेशन पासून 2.5 किलोमीटर, 50 रूमचा हा आपला प्रोजेक्ट आहे. यामध्ये पाणीची सुविधा दोन टाइम आहे, लाईट, मीटर स्वतःचे. येणे जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा आहे. स्कूल, मार्केट, दवाखाना सर्व जवळ आहे. घर बघायचं असेल तर दिलेला नंबरवर आम्हाला आत्ताच फोन करा. व्हिडिओ बघण्यासाठी आभार. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.